वंदे मातरम मित्रांनो, आता आपण नाशिकमध्ये आलो आहोत व्हिक्टोरिया ब्रिज इथं. आज आहे तारीख 25 आणि तुम्ही बघू शकता godavari नदीमध्ये प्रचंड असा विसर्ग सुरू आहे. गेल्या 2-3 दिवसापासून नाशिकमध्ये आणि त्र्यंबकेश्वर भागामध्ये प्रचंड असा पाऊस चालू आहे आणि त्याचं फलस्वरूप ह्यावर्षी दुसऱ्यांदा godavari नदी तिच्या पूर्ण क्षमतेने वाहते आणि रामकुंड परिसर जे आहे ते पूर्णतः इथले मंदिरं पूर्णतः पाणी खाली गेलेले. हे आहे नाशिकचं सुप्रसिद्ध एकमुखी दत्ताचं मंदिर, जिथं आता जाणं शक्य नाही कारण चारी बाजूने पाण्याने त्याला ओढलेलं आहे. नंतर ते आहे रामकुंड परिसर जो पूर्णतः पाण्याखाली आहे आणि दुतोंड्या मारुती ॲक्च्युली त्या बाजूला आहे, तर तो काय आता बघता येणार नाही आपल्याला. पण मोठ्या प्रमाणात विसर्ग चालू आहे पावसाचा आणि आमचे नाशिककर सगळे ह्या पुराचा आनंद घेण्यासाठी इथं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये. आज रविवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नाशिककर पुराचा, पाण्याचा आणि पावसाचा आनंद घेण्यासाठी इथं व्हिक्टोरिया ब्रिजवर जमा झालेले आहे.
आपण भी निघालो ना, हे लोक निघालो ना यार फॅमिली.
मी एक 4-5 वर्षापूर्वी या पायऱ्यांपर्यंत पण पाणी आलेलं बघितलेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता जे ड्रेनेज सिस्टीम आहे, म्हणजे पावसाळी गटार योजना आहे, त्याच्यात याच्यातून पण पाणी गोदावरीमध्ये जातं आहे. म्हणजे समजा जे ड्रेनेज सिस्टम असेल ती पण इतकी ओव्हरफ्लो झाली आहे की त्याच्यातलं पाणी आता थेट नदीमध्ये जातं आहे आणि इथंच कुंभमेळा होणार आहे. तर तुम्ही समजून घ्या की ही व्यवस्था कशी आहे आणि आपल्याला ही godavari किती स्वच्छ करायची गरज आहे. खरं तर हे जे फेसाळलेलं पाणी दिसतंय तुम्हाला, इथे एक रस्ता आहे जो इथनं असा जाऊन इकडे जात असतो, पण आता तो पूर्णपणे पाण्याखाली खाली गेलेला आहे. इथले जेवढे पण टपऱ्या वगैरे होत्या, ज्यांचे छोटे मोठे धंदे होते, त्यांनी सगळे आपली दुकाने, टपऱ्या ह्या सुरक्षित ठिकाणी नेलेले आहे. पाऊस कंटिन्युअस चालू आहे, पाऊस थांबायचं नाव घेत नाही आणि अजून तो थांबू पण नाही त्यांनी, कारण जोपर्यंत पुढं jaikwadi धरण वगैरे भरत नाही तोपर्यंत मस्त पाऊस झाला पाहिजे. आणि हे बघा, ही अशी परिस्थिती आहे. हा रस्ता आहे ॲक्च्युली बरं का. आणि मी आता ह्या ब्रिजवर उभा आहे. मी एकदा ह्या ब्रिजला खालून पाणी लागलेलं पण पाहिलेलं आहे, त्याला खूप वर्ष झाली. ही सगळी ती पुरातन वाडे जे आहेत नाशिकचे, हे सगळे ते वाडे आहेत. आणि समोर तुम्ही बघू शकता मुख्य रामकुंडाचा जो परिसर आहे तो मी बघू शकतो. हे नारोशंकरचं मंदिर आहे आणि मला बजरंगबली पण दिसत आहे, जे नाशिकचे फेमस आहे, जे पूर परिस्थिती ज्याच्यावरून ओळखले जाते ते बजरंगबलीचं मंदिर समोर आहे अगदी. आणि त्यांच्या बजरंगबलीच्या कमरे एवढं पाणी आहे आता तिथं मला दिसू शकतं, मला माहीत नाही कॅमेऱ्यात दिसतंय का नाही. तर अशी एकंदर आजची पूर परिस्थिती आहे गोदावरीची आणि सुखदायक आहे, कारण जवळजवळ 2-3 वर्षानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि एवढ्या वेळ चालणारा हा पूर गोदावरीला आलेला आहे. तर निश्चितच जी पण घाण केलेली होती नाशिककरांनी सन 2022-23 आणि 23-24 मध्ये, ती सगळी घाण प्रकृतीमध्येच ती शक्ती आहे, ताकद आहे, ती घाण वाहून घेऊन जायची आणि पुढं घेऊन जायची. शेवटी ही जाऊन मिळणार समुद्राला. ह्या पटांगणामध्ये बेसिकली बाजार भरत असतो, तर आता बाजाराचा काही प्रश्नच नाही, इथं पाणी इतकं आहे. आणि तिकडे इथे जे आहे हे सगळे रस्ते, तेव्हा ते टू व्हीलर चालले, हे सगळे रस्ते ते आता सगळे पाण्याखाली आहे. आणि म्हणायला पाहिजे विलोभनीय दृश्य आहे. फक्त एवढंच की गोदावरीचं प्रदूषण हे थांबलं पाहिजे. इथं महाभाग काही लोक आहे जे आपल्या गाड्या धुण्याचा आनंद घेत आहे, म्हणजे काय मिळतं लोकांना असं करून माहीत नाही मला. आणि ह्या इथं याच्यावर जे कचरा अडकलेला आहे, गवत अडकलेलं आहे, त्याच्यावरून अंदाज येऊ शकतो की काही वेळापूर्वी याच्यापेक्षा जास्त पाणी होतं नदीमध्ये, जे आता थोडंफार कमी झालेलं आहे. म्हणजे अजून समजून घ्या 2-3 फुटांनी पाणी कमी झालेलं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता किती रौद्र रूप गोदावरीने घेतलेलं आहे. आणि ह्या पाण्यामध्ये आम्ही जी वर्षभर घाण केलेली आहे ती सगळी वाहून आम्ही पुढचे जे पण गावं आहे, nanded आहे, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, यांना ती सगळी घाण प्रदान करत आहोत. तुम्ही स्वीकारा नका स्वीकारू, पण आम्ही हे तुम्हाला देऊन टाकतोय आणि ती तुम्हाला सप्रेम भेट स्वरूपात मिळणारच आहे. तिकडे बघू शकता तर मित्रांनो, आता आपण आहोत स्वामीनारायण मंदिराच्या इथं आणि समोर जो ब्रिज दिसतोय तुम्हाला तोच तो दोन मजली ब्रिज आहे, ज्याच्यावरून तुम्ही नक्की सध्या फोटो पाहिले असतील की एका ब्रिजवरून दुसऱ्या ब्रिजवर पाणी पडतंय आणि दुसऱ्या ब्रिजवरून खाली परत पाणी पडतंय. सरकारी अनास्थेचा तो एक जिवंत नमुना आहे की ब्रिजवरचं जे ड्रेनेज सिस्टीम आहे ते पूर्णपणे चोकअप आहे आणि मग पाण्याने काय दुसरा रस्ता सापडून घेतला आहे त्यासाठी, त्याला वाहण्यासाठी. तर आता आपण हे इथं स्वामीनारायण मंदिराच्या समोर आहोत. तुम्ही बघू शकता इथं ॲक्च्युली इथं इथून तिथून सगळे घाट बनवले होते कुंभमेळ्यासाठी. मागच्या वेळेस जेव्हा कुंभमेळा झाला ते आता सगळे घाट पाण्याखाली आहेत. आणि समोर तपोवन एरिया आहे जिथं शूर्पणखाचं नाक कापलं होतं असं म्हणतात. मी काय आज तिथे जाणार नाही, मागच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवलेलं होतं. तर समोर तो एरिया आहे, पाणी प्रचंड आहे अजून विहिरीला. मी एकेकाळी ह्या रस्त्यावर पण पाणी आलेलं पाहिलेलं आहे. तर हे बघा तुम्ही, सगळे झाडं पाण्याखाली गेलेले आहे, काहीतरी वाहून चाललंय. मस्त असं godavari चं हे रूप तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ, माझे विचार आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला थोडीशी माझ्यात तुम्हाला नवीन नवीन चांगलं चांगलं कंटेंट दाखवण्याची हिंमत वाढेल आणि मी नक्की समाजाचे डोळे उघडतील असे विचार मांडण्याचा नेहमीच प्रयत्न करत राहील. धन्यवाद. वंदे मातरम.